नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. साबुदाणा घेतलेला आहे मी एक वाटी, तुम्ही आवश्यकतेनुसार घेऊ शकता. शेंगदाणे, मिरच्या आणि एक मीडियम साईजचा बटाटा, तिखट आणि मीठ. सुरुवातीला आपण हा साबुदाणा जो आहे याला पाण्याने धुवून घेऊया. दोन पाण्याने धुवायचा आहे. हे बघा, धुवून घेतलेला आहे आता मी. हे बघा, आता याच्यामध्ये पाणी टाकते. जेवढा साबुदाणा बुडते तेवढंच पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, कमी नाही टाकायचं आहे आणि जास्त नाही. आता आपण याला चार तासासाठी भिजवत ठेवूया. झाकण ठेवून देऊया. आता आपण हे शेंगदाणे मिक्सरवरती जाडे जाडे काढून घ्यायचे आहेत आणि थोडेसे शेंगदाणे ठेवते नंतरच्याला. याला जाडं जाडं मिक्सरवरती वाटून घेते. मिरच्या चिरून घेते आणि बटाटासुद्धा चिरून घेते. हे बघा, असं काढलेलं आहे मिक्सरवरती. आता आपण साबुदाणा बघूया. हे बघा, किती छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ही शेंगदाण्याची भरड टाकूया. हे बघा, पूर्णच टाकून देते. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार तिखट टाकूया. चवीनुसार म्हणजे तुमच्या आवडीने, आपापल्या आवडीने घेऊ शकता. हे बघा, चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, आता आपण याला मिक्स करूया. हे बघा, हाताने छान मिक्स होतं. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. हे बघा, मी हे तेल शेंगदाण्याचं वापरलेलं आहे. मी उपवासाला शेंगदाण्याचंच तेल वापरते. आता हा बटाटा आहे, हा आपण याच्यामध्ये टाकूया. तेल खूप तापलेलं आहे. हे बघा, पूर्ण बटाटा टाकून घेऊया याच्यामध्ये. याला हलवूया थोडंसं. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. हे बघा, आपण ते उरवलेले होते ते शेंगदाणे टाकलेले आहेत. आता याला थोडंसं आणखी हलवूया, म्हणजे आपले शेंगदाणे पण छान तळल्या जातील. आता मिरची टाकूया. हे बघा, आता आपल्याला याला असा बदामी कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. हे बघा, छान असा कलर आलेला आहे. आता आपण जे साबुदाणा आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आता आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा, पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा, हे बघा छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये निंबू टाकूया पिळून. हे बघा, मी अर्ध निंबू घेतलेला आहे. हे पूर्ण पिळून टाकायचं आहे. असं हातावरती घेतलं की बिया वगैरे ते साबुदाण्यामध्ये पडणार नाही. हे बघा, पूर्ण पिळून घेते. आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. छान असं मिक्स झालेलं आहे आता हे. हे बघा, अशा पद्धतीने आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.